मी अभिजित जोशी. मी संभाजीनगरवरनं पुण्याला येत असताना एक 9:30च्या दरम्यान चाकण रोडवरती, हा कुठला एरिया आहे, स्वप्ननगरीच्या तिथे मागून कोणीतरी जोरदार धडक दिली ट्रॅव्हल बसने आणि आम्हाला काही कळलं नाही. डायरेक्ट गाडी आमची येऊन ज्यावेळेस थांबली त्याच्यानंतरच आम्हाला कळलं की मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि गाडीचं पूर्ण चुराडा झालेला आहे. देवाची कृपा आहे की सगळ्यांनी सीट बेल्ट लावला असल्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहे. फक्त झटका उटका बसला, त्याच्यासाठी काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, पण कोणाला कुठलीही इजापत झाली नाही. दुःखाची बाब ही आहे की त्यांनी जे ठोकलेलं आहे, आमच्याही पुढे अजून एका गाडीला त्या बसने अजून ठोकलेलं आहे आणि ते बसवाला कुठे फरार आहे आम्हालाही काही माहीत नाही. लोकांनी, इथल्या लोकल लोकांनी, प्रतिनिधींनी सांगितलं की तुम्हाला बसवाल्यांनी ठोकलं, म्हणून मी हे तुम्हाला सांगायचं की मला ट्रॅव्हल बसने ठोकलं, नाही तर मला तर काही कळलंच नाही काय झालं आणि काय नाही. डायरेक्ट इथे आल्यावरतीच आम्हाला कळलं की काहीतरी झालेलं आहे म्हणून. फ्रॅक्शन ऑफ सेकंदचं हे होतं आणि याच्यामध्ये अजूनही इथून कळलं की अजून टू व्हीलरवरच्या 4-5 लोकांना पण लागलं, मोठ्या प्रमाणात दुखापत इजापत झालेली आहे. देव त्यांची रक्षा करो एवढीच अपेक्षा ठेवतो आणि आमची रक्षा केल्याबद्दल पुनश्च एकदा.
आणि मग
साईडला पाहिलं नंतर.
Two wheeler.
हां.